कुठला कलर आहे ग तो?
नाही,
बरं, हा काय म्हणू?
क.
क.
E.
E.
F.
F.
नाही.
I.
J.
J.
K.
K.
U.
U.
I.
I.
H.
H.
नाही.
हा.
नाही.
नाही काय नाही?
नाही.
एन काय?
आधी ना म्हणायचं नाही.
न म्हणायचं.
J.
J.
K.
K.
U.
U.
Yeshu, बरोबर म्हणालीस तू? सगळं बरोबर आहे.
ABCD पासून म्हण ना, सुरुवातीपासून. सुरुवातीपासून शिकव मला. सुरुवात ए पासून शिकव.
अ.
ए पासून शिकव म्हटलं तर.
पप्पाला ABCD शिकव. पप्पा म्हणाले मला ABCD शिकव.
हा, शिकव ना. बरं, हा, हे देऊ का? हे झालं. कलर सांगा मला.
हे घे, हे हे घे, याच्यात निघत.
हा, ह्याच्यात हे छोट.
याच्यात छोटा आहे, त्याच्यात निघते पटकन कलर.
हा कुठला कलर आहे हा? कलर सांग बरं. हा, त्याच्यात त्याच्यात. बरं, हा, किंडर जॉय आणायचे का नाही? मग मला कलर सांग आधी. हा, सांग बरं, ह्याच्यात सांग, ह्याच्यात सांग. हा कलर किंडर जॉय लगेच घ्यायचे का नाही? नाही ग, ह्याच्यात नाही, हे इकडं कलर सांग मग मी किंडर जॉय हो देतो, हो देतो.
लवकर द्या, दादागिरी बघा तिची.
किंडर जॉय देतो ग, लवकर कलर सांग. हा, हा कोणता कलर आहे?
असं शिकवतात यशस्वी तुमच्या स्कूलमध्ये? मग तुझ्या स्कूलचं नाव सांग पप्पाला, माहीतच नाही तुझ्या स्कूलचं नाव काय.
तसं नाही ग, मला लाव तुम्ही.
यशू, सांग ना स्कूलचं नाव काय. नाही सांगणार?
तिला येतच नाही स्कूलचं नाव. तिला स्कूल
तुझ्या आयडीवर कशाचं नाव आहे ग? यशू, तुझ्या आयडीवर कोणाचं नाव आहे?
हे बनवलं.